नमस्कार मित्रांनो, आजच्या या छोट्या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत अकरावीच्या ऑनलाईन ॲडमिशनच्या संदर्भात प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट कशा प्रकारे आपल्याला डाउनलोड करायची आहे. ही गुणवत्ता यादी आज सहा जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी अकरा वाजेपर्यंत प्रकाशित केली जाईल असे त्यांनी कळविलेले आहे. आणि अशा प्रकारची ही मेरिट लिस्ट आपण कशा पद्धतीने डाउनलोड करायची आहे हे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचे आहे. मित्रांनो, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकला स्पर्श करा. त्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस असलेला विंडो तुमच्यासमोर ओपन होणार आहे. या ठिकाणी हे होम टॅब आहे. त्यानंतर या ठिकाणाहून आपण कॉलेज सर्च करू शकतो. त्यानंतर आपण या ठिकाणी करिअर पाथ आपल्याला दिलेली आहेत. या ठिकाणाहून डाउनलोड विविध मार्गदर्शन केंद्र असतील किंवा कोटा असेल, सर्व माहिती आपण या ठिकाणाहून डाउनलोड करू शकतो. आपल्याला पडणारे जे काही वारंवार प्रश्न आहेत, एफ ए क्यू आहेत, हे या ठिकाणी आपण पाहू शकतो. मित्रांनो, आता आपण बघूया की मेरिट लिस्ट कशा प्रकारे बघायची आहे. ती या प्रोव्हिजनल मेरिट लिस्टवर आपल्याला जायचं आहे आणि या ठिकाणी त्यांनी सांगितलेले आहे की this is provisional merit list base on information fill up the student. विद्यार्थ्यांनी जी काही माहिती फॉर्ममध्ये भरलेली आहे त्या आधारे ही यादी तयार करण्यात आलेली आहे. आणि त्या संदर्भात जर तुम्हाला काही तक्रार करायची असेल किंवा तुम्हाला तुमचं मत नोंदवायचं असेल तर या ठिकाणी लॉग इनमधून तुम्हाला त्या ठिकाणी आपल्याला नोंदवता येते, या ग्रीव्हन्समधून आपल्याला जाता येते. तर मित्रांनो, या ठिकाणी kindly enter your application number to find your merit list या ठिकाणी तुम्हाला ॲप्लिकेशन नंबर नोंदवायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला सर्च करायचं आहे. सर्चवर क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला आपला मेरिट लिस्ट आपला कितव्या क्रमांकावर आहे हे आपल्याला बघता येणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी मित्रांनो डाउनलोड प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट हे टॅब दिलेलं आहे. यावर आपल्याला टिचकी मारायची आहे किंवा क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी merit list of marks between पाचशे ते चारशे दरम्यान ज्याला गुण आहेत त्यांनी या ठिकाणी क्लिक करायचं आहे. याला तीनशे नव्याण्णव ते तीनशेपर्यंत गुण आहेत या ठिकाणी क्लिक करायचं आहे. दोनशे नव्याण्णव ते दोनशे गुण असलेल्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी क्लिक करायचं आहे आणि एकशे नव्याण्णव ते एकशे पंच्याहत्तर गुण असलेल्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी क्लिक करायचं आहे. उदाहरणार्थ मी पाचशे ते चारशे या दरम्यान गुण असलेल्या विद्यार्थ्याच्या यादीवर मी क्लिक करतो. अशा स्वरूपाची यादी आपल्यासमोर डाउनलोड होईल आणि आपल्याला ती डाउनलोड झालेली यादी आपल्याला बघता येणार आहे किंवा प्राप्त होणार आहे. आणि अशा प्रकारच्या ह्या जे काही याद्या आहेत ह्या आपल्याला प्राप्त करता येणार आहेत. मित्रांनो, आता बघूया आपण कशा प्रकारची ही डाउनलोड झालेली यादी आपल्याला दिसते. अशा प्रकारची यादी आपल्यासमोर आलेली आहे, ही आपण प्राप्त करू शकतो. धन्यवाद मित्रांनो. पुढील अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या वेबसाईटला भेट द्या.